मंडळी, सध्या राज्यातला शेतकरी हा एका आर्थिक संकटात सापडलेला आहे. ओला दुष्काळ, पाऊस आणि हाता तोंडाशी आलेला घास निसर्गाने या ठिकाणी खेचून घेतलेला आहे. शेतकऱ्यांसाठी बांधावरती जाण्याची प्रक्रिया सुरू आहे. शेतकऱ्यांचे शेतीचे पंचनामे सुरू आहेत. मात्र खरी या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत कधी मिळेल हे आता सरकारलाच ठाऊक आहे. अशातच राजकारण मात्र जोरदार सुरुवात झालेली आहे. काही झालं तरी ठाकरे आणि ठाकरे असंच म्हटलं तर काही हरकत नाही. शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन ठाकरेंनी आणि सरकारने अश्रू पुसायचं काम सुरुवात केलेली आहे. आश्वासन देण्याचं काम दोघांनी चालू केलेलं आहे. सरकारने या ठिकाणी आर्थिक मदत जाहीर केलेली आहे, मात्र त्याच आर्थिक मदतीत काहीही होणार नाही. ज्यावेळेस या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बांधावरती गावामध्ये दौरे आहेत, या ठिकाणी जर प्रश्न विचारला तर त्यांना पोलीस घेऊन जात आहेत, अशी काही परिस्थिती आहे. आपण या ठिकाणी बघतोय देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला म्हणून पोलीस त्या शेतकऱ्याला पुढे घेऊन जाताना दिसत आहेत. मात्र हेच सरकारमध्ये असताना जी भूमिका घेत आहेत ती विरोधी पक्षात असताना का घेत नाहीत? उद्धव ठाकरे यांचं सरकार असताना मोठमोठी भाषणाबाजी, घोषणाबाजी आणि केंद्राची मदत, केंद्राचे निकष बाजूला ठेवायचे, शेतकऱ्यांना मदत द्यायची असं जे देवेंद्र फडणवीस सांगत होते तेच आज नक्की शेतकऱ्यांना मदत देण्यापर्यंत किती आर्थिक मदत करतायत हे आता ठरत आहे. उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना धीर दिला, कर्जमाफीचा सूर लावून धरला, जे आश्वासन भाजपने दिलं ते पूर्ण करण्यासाठी रस्त्यावर उतरण्याची घोषणा केली. मात्र या ठिकाणी सरकार ओला दुष्काळ जाहीर करायला तयार नाही. शेतकऱ्यांपर्यंत ती आर्थिक मदत पोहोचणे अपेक्षित आहे. मात्र आता या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सत्तेत आणि विरोधात असताना कशी भूमिका घेतात त्याच पद्धतीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेत असताना या ठिकाणी कसे भाषण करायचे आणि काय भूमिका ठेवायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघूयात.
हे करू, ते करू, रोज नवीन कारण सांगितले जातात. कधी सांगतात केंद्रातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात राज्यातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात बँकेतनं पैसा यायचा आहे. ज्याला मदत करायची असते त्याला बहाणे कधीच सुचत नाही.
विरोधी पक्षात असताना देवेंद्र फडणवीस यांची भूमिका आणि आत्ताची भूमिका यामध्ये बराच तफावत आढळून येतोय. यांच्या भूमिकेबद्दल शेतकऱ्यांमध्ये पण प्रचंड प्रमाणात अस्वस्थता आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.